नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R P स्पर्धा परीक्षा मंच या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शब्दांच्या जातीमधील नाम व नामाचे प्रकार या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला, नुसती फुशारकी काय कामाची या अधोरेखित ठळक शब्दाची जात ओळखा. तर येथे फुशारकी हे विशेषण नाही, सामान्य नाम नाही किंवा विशेष नाम नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, भाववाचक नाम. भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक, मौर्य, कारण की मौर्य हे एक सामान्य नाम आहे आणि शौर्य, क्रौर्य, धैर्य हे भाववाचक नाम आहेत. प्रश्न तिसरा, प्रत्यक्षात असलेल्या किंवा कल्पित वस्तू किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नावांना काय म्हणतात? तर तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, नाम. प्रश्न चौथा, खालीलपैकी भाववाचक नाम असलेला गट ओळखा. बघा, एक, मुलगी गाय हे सामान्य नाम आहे. दोन, सुरेश भारत हे विशेष नाम आहे. तीन, गोडी आणि दूध, गोडी हे भाववाचक नाम आहे आणि दूध हे सामान्य नाम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, गारवा, हुशारी. प्रश्न पाचवा, एका जातीच्या गटांना काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे समूहवाचक नाम. प्रश्न सहावा, खालीलपैकी योग्य विधान कोणते? एक, पदार्थवाचक नामाचे अनेक वचन होत नाही. दोन, सामान्य नामाचे तीन प्रकार आहेत. तीन, संसद हे विशेष नाम आहे. चार, वरील सर्व. तर बघा, पदार्थवाचक नामाचे अनेक वचन होत नाही हे विधान योग्य आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक, पदार्थवाचक नामाचे अनेक वचन होत नाही. बघा, दोन, सामान्य नामाचे तीन प्रकार नाहीत, सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत. एक, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. तीन बघा, संसद हे विशेष नाम आहे, संसद हे विशेष नाम नाही, हे समूहवाचक नाम आहे. प्रश्न सातवा, तुमचे वडील कर्णच आहेत ठळक शब्दाची जात ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, सामान्य नाम.
प्रश्न आठवा, खालीलपैकी योग्य विधान निवडा. एक, सामान्य नामामध्ये जातीचा बोध होतो, तर हे विधान योग्य आहे. दोन, विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, हे विधान योग्य आहे. तीन, सामान्य रूप होणे हा नामाचा गुणधर्म आहे, हे पण विधान बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे चार, वरील सर्व. प्रश्न नववा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? एक, सौंदर्य भाववाचक नाम, ही जोडी बरोबर आहे. दोन, वागणे धातुसाधित नाम, ही पण जोडी बरोबर आहे. तीन, सोने हे विशेष नाम, ही चुकीची जोडी आहे, कारण की सोने म्हणलं की फक्त एकाच जातीचा बोध होतो, त्यामुळे हे सामान्य नाम आहे. चार, पर्वत हे सामान्य नाम आहे, हे पण विधान बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, सोने विशेष नाम, ही चुकीची जोडी आहे. प्रश्न दहावा, खालीलपैकी सामान्य नाम असलेला शब्द कोणता? बघा इथे महाराष्ट्र हे विशेष नाम आहे, कृष्णा हे पण विशेष नाम आहे, सह्याद्री हे पण विशेष नाम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, राष्ट्र. राष्ट्र. प्रश्न अकरावा, एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, सामान्य नाम. प्रश्न बारावा, त्याचा राग सर्वांना येतो या ठळक शब्दाची जात ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, भाववाचक नाम. प्रश्न तेरावा, खालीलपैकी समूहवाचक नाम नसलेला शब्द ओळखा. एक, घडी, दोन, चळत, तीन, कळप, चार, संघ. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे एक, घडी. घडी घडी नसतो, घड असतो क केळांचा. तर नाण्यांची चळत आणि तीन, गुरांचा कळप आणि चार, खेळाडूचा संघ. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे एक, घडी. प्रश्न चौदावा, खालीलपैकी विशेष नाम नसलेला शब्द कोणता? बघा इथे सूर्य हे विशेष नाम आहे, हा एकच आहे सूर्य ना, त्यामुळे हे विशेष नाम आहे. दोन, चंद्र, चंद्र पण हा एकच आहे, त्यामुळे हे विशेष नाम आहे. तीन, ग्रह, ग्रह हे अनेक आहेत.
त्यामुळे हा ग्रह हा विशेष नाम नाही. पृथ्वी ही एकच आहे, त्यामुळे पृथ्वी हे विशेष नाम आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, ग्रह. प्रश्न पंधरावा, ज्या नामाने संपूर्ण जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा बोध होतो त्यास काय म्हणतात? एका विशिष्ट व्यक्तीचा बोध हा फक्त विशेष नामामध्ये होतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, विशेष नाम. प्रश्न सोळावा, भारत माझा देश आहे या ठळक शब्द प्रश्न सोळावा, भारत माझा देश आहे या ठळक शब्दाची जात ओळखा. बघा इथे ज्या नामाने संपूर्ण जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट नामाचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे एक, विशेष नाम. प्रश्न सतरावा, संसद हा कोणत्या प्रकारचा नाम आहे? बघा, संसद हा पदार्थवाचक नाम नाही, हा विशेष नाम नाही, हा आहे तीन, समूहवाचक नाम. प्रश्न अठरावा, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? बघा, एक, गोडी. गोडी हे पदार्थवाचक नाम नाही, गोडी हे भाववाचक नाम आहे. दोन, पर्वत. पर्वत हे विशेष नाम नाही, हे सामान्य नाम आहे. तीन, हिमालय सामान्य नाम. हिमालय हे सामान्य नाम नाही, तर हे विशेष नाम आहे. त्यामुळे एक ही चुकीची जोडी आहे, हे पण चुकीची जोडी आहे आणि ही, ही पण एक चुकीची जोडी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, चपळाई भाववाचक नाम योग्य जोडी आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे चार, चपळाई भाववाचक नाम. प्रश्न एकोणीसावा, खालीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द कोणता? बघा, कापड. कापड हे पदार्थवाचक नाम आहे, त्यामुळे हे सामान्य नामामध्ये येते. ओरड हे सामान्य नाम नाही. माकड हे सामान्य नाम आहे. बोकड हे सामान्य नाम आहे. त्यामुळे सामान्य नाम नसलेला शब्द आहे दोन, दोन ओरड. प्रश्न विसावा, रडणे हा ना धर्म आपुला या ठळक शब्दाची जात ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, धातुसाधित नाम.
प्रश्न एकविसावा, प्राणी व वस्तू यांच्यामधील गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होणाऱ्या नामाला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक, धर्मवाचक नाम. धर्मवाचक नाम म्हणजे भाववाचक नाम. प्रश्न बावीसावा, खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. बघा, शांत हे भाववाचक नाम आहे. संथ हा नाही, खंत पण नाही आणि पंत पण नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक, शांत. प्रश्न तेविसावा, खालीलपैकी भाववाचक नामांच्या प्रत्ययांचा गट ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, त्व, ता, ई, पण. बघा, त्व म्हणलं की मित्रत्व असं भाववाचक नाम येतो, ता म्हणलं की नम्रता, ई म्हणलं की चपळाई, पण म्हणलं की मोठेपण, हे भाववाचक नाम येतात. प्रश्न चोवीसावा, सिंह हा शूर प्राणी आहे या ठळक शब्दाची जात ओळखा. बघा, एकाच जातीच्या समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्यांना सामान्य नाव म्हणतात. हे सामान्य नामाचं उदाहरण आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे एक, सामान्य नाम. प्रश्न पंचवीसावा, खालीलपैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, राशी. प्रश्न सव्वीसावा, बोलणाऱ्याचे काय जाते या ठळक शब्दाची जात ओळखा. बघा, इथे बोलणाऱ्याचे म्हणजे बोल धातूपासून तयार झालेल्या नामाला धातुसाधित नाम असे म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर आहे चार, धातुसाधित नाम. प्रश्न सत्ताविसावा, खालील दिलेल्या शब्दातून धर्मवाचक नाम असलेला शब्द ओळखा. तर धर्मवाचक असलेला शब्द आहे एक, गरिबी. धर्मवाचक नाम म्हणजे भाववाचक नाम. प्रश्न अठ्ठावीसावा, धातूपासून तयार झालेल्या नामाला काय म्हणतात? तर धातूपासून तयार झालेल्या नामाला धातुसाधित नाम असे म्हणतात. प्रश्न एकोणतीसावा, माझा मुलगा शांताराम म्हणजे सुदामा होय या ठळक शब्दाची जात ओळखा. तर बघा, येथे शांतारामचा मुलगा हे सामान्य नाम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, सामान्य नाम.
प्रश्न तिसावा, खालीलपैकी धातुसाधित नाम नसलेला शब्द कोणता? बघा इथे नृत्य हे धातुसाधित नाम आहे. दोन, रडू हे पण धातुसाधित नाम आहे. तीन, हसू हे पण धातुसाधित नाम आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, सत्य हे धातुसाधित नाम नाही. प्रश्न एकतीसावा, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजले जात जाते, संख्येत मोजले जात नाही, अशा घटकाला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, पदार्थवाचक नाम. प्रश्न बत्तीसावा, खालीलपैकी धर्मीवाचक नाम ओळखा. तर बघा इथे राग हे भाववाचक नाम आहे, मित्रत्व हे भाववाचक नाम आहे, चार चपळाई ही भाववाचक नाम नाही. त्यावर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, दूध हे सामान्य नाम आहे. सामान्य नामालाच धर्मीवाचक नाम असे म्हणतात. प्रश्न तेहतीसावा, खालीलपैकी विशेष नामाचा गट ओळखा. बघा इथे एक, समूह, पर्वत, देश हा सामान्य नामाचा गट आहे. दोन, सौंदर्य, नम्रता, वक्तृत्व हा भाववाचक नामाचा गट आहे. तीन, हिमालय, पर्वत, गंगा हा विशेष नामाचा गट आहे. चार बघा, चाल, हस, वाघ हा धातुसाधित नामाचा गट आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, हिमालय, भारत, गंगा. प्रश्न चौतीसावा, खालीलपैकी धातुसाधित नामाचे वाक्य ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक, तिचे हास्य मधुर आहे हे धातुसाधित नामाचे वाक्य आहे. बघा दोन नंबर हा कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? मला खूप राग आला हे भाववाचक नामाचे वाक्य आहे. तीन बघा, तू दूध पी हे सामान्य नामाचे वाक्य आहे. आणि चार बघा, भारत माझा देश आहे हे विशेष नामाचे वाक्य आहे. तर धातुसाधित नामाचे वाक्य आहे एक, तिचे हास्य मधुर आहे. प्रश्न पस्तीसावा, खालीलपैकी कोणता नामाचा प्रकार नाही? बघा एक, धातुसाधित नाम हा नामाचा प्रकार आहे. दोन, भाववाचक नाम हा नामाचा प्रकार आहे. चार, धर्मीवाचक नाम हा पण नामाचा प्रकार आहे. तर नामाचा प्रकार नसलेला आहे तीन, सर्वनाम हा नामाचा प्रकार नाही, हा सर्वनामाचा प्रकार आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.